नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news.
जतची जनता नगरपरिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या काँग्रेस, शिवसेना उबाठा व राष्ट्रवादी शरद पवार गट, रासप या सर्व घटक पक्षांना आशीर्वाद देईल, माजी आमदार विक्रमसिंह सावंत.
सार्वत्रिक निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार, शिवसेना, उबाठा गट, त्याचबरोबर राष्ट्र रासप या सगळ्याच प पक्षघटकांना एकत्रित घेऊन जत शहराचा विकास करण्यासाठी हे पॅनल आम्ही या ठिकाणी उभं केलेलं आणि जतची जनता या सर्व पॅनलला आशीर्वाद देईल आणि त्या दिलेल्या आशीर्वादाच्या माध्यमातून जत शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आज या ठिकाणी जतची जनता आम्हाला निश्चितपणे सगळ्या उमेदवारांना या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद देईल आणि त्या माध्यमातून या जत शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही, याची या ठिकाणी हा विश्वास आम्ही व्यक्त.